नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Jalgaon शहरातील बँका, शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये मराठी भाषेचा सक्तीने वापर करणे व मराठी न येणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याबाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिनांक एकवीस जून एकवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार सर्व बँकांनी स्थानिक भाषेत म्हणजेच महाराष्ट्रात मराठीमध्ये ग्राहकांनी व्यवहार करणे बंधनकारक आहे. परंतु दुर्दैवाने जळगाव शहरातील अनेक बँकामध्ये अजूनही हिंदी किंवा इंग्रजी भाषेचा व्यवहार होत नाही. मराठी भाषा वापरण्यात येत नाही. मराठी भाषेकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
अण्णासाहेब, काय सांगाल? काल महानगर जिल्हा परिषदला आपण अनोखं आंदोलन केलं, आज पुन्हा दुसऱ्या दिवशी मनसे आक्रमक होताना दिसत आहेत. जिल्हाधिकारी महोदयांना आपण भेटला, निवेदन दिलं, काय विषय होता?
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये काही अमराठी अधिकारी आणि कर्मचारी जे महाराष्ट्रामध्ये ड्युटी करतात, खास करून बँकांमध्ये आणि केंद्र सरकारच्या आस्थापनांमध्ये, त्यांचा आणि मराठी ग्राहकांचा या ठिकाणी वाद होतो आणि तो वाद होऊ नये म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक पुढाकार घेतलेला आहे की अमराठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मराठीच्या शिकवण्या देण्याचा उपक्रम आम्ही सुरू करीत आहोत. आणि म्हणून जिल्हाधिकारी महोदयांना आज या ठिकाणी सांगायला आलो आणि निवेदन दिलेलं आहे आणि कलेक्टर महोदयांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की हे अत्यंत या उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलेलं आहे आणि संपूर्ण अमराठी जे अधिकारी आणि कर्मचारी असतील त्यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मराठीच्या शिकवण्या दर रविवारी सुरू करतो आहोत. ते या ठिकाणी नोंदणी करावी अमराठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी, यासाठी व्यवहारी मराठी आम्ही शिकवणार आहोत. धन्यवाद.